हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बाही कटिंग कशा पद्धतीने करायचं, कोणत्याही मापाची कशा पद्धतीने कट करायचं. कारण की ही सेपरेटली व्हिडिओ का ह्याचं शूट करते, कारण की कन्फ्यूज न होण्यासाठी, कारण की तो आधीच ऑलरेडी 10 मिनिटाचा झाला, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ मी हा जो आहे आपली बाही वगैरे ती सेपरेटली करते. तर हे आपली बाही उंची आहे 4.5 इंच. 4.5 इंचामध्ये आपण 1.5 इंच ॲड करणार आहोत आणि छातीचा चौथा भाग आहे आपला 8.25 इंच. 8.25 इंचाच्या नंतर इथे बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपली जी कॅप हाईट आहे ह्याचासुद्धा मी चार्ट लिहून देईल की कॅप हाईट किती, बाहीच्या उंचीला किती कॅप हाईट घ्यायची हे तुम्हाला मी सांगेन. तर 4.5 इंच आहे तर कॅप हाईट आपण घेणार आहोत 2.25 इंचावरती. ठीक आहे, एकदम सोप्यामध्ये, अजिबात फॉर्म्युला नाही, काही नाही, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. असं थोडंसं असं क्रॉसमध्ये घेतल्याच्या नंतर इथे 1 इंचावरती मार्क करायचा आणि इथे क्रॉसमध्ये आणि अशा पद्धतीमध्ये बाहीला आकार द्यायचा. आता हा बाहीला आकार कधी येणार आहे, ज्या वेळेला तुम्ही सतत प्रॅक्टिस केल्यामुळे तुमच्या बाहीला आकार येणार आहे. आता इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं, तर अर्धा इंच आतमध्ये घेतल्यावरती हा जो आहे अशा पद्धतीने आतमध्ये घ्यायचा. आता ही मला प्रॅक्टिस झाली म्हणून मला इझिली जमतं, तुम्हीसुद्धा जर प्रॅक्टिस केली तर तुम्हालाही काय अवघड जाणार नाही. तर दंडघेर आहे आपला 5.5 इंच, ठीक आहे, इथे 5.5 इंचावरती मार्क आणि शिलाई मार्जिन आपली 2 इंच आहे. तर अशा पद्धतीमध्ये ही आपली बाही झालेली आहे तयार. तर ही बाही आपली ह्या पेपर पॅटर्ननी कट झालेली आहे. आता आपल्याला आपली बाही बरोबर आहे का हे कसं समजायचं हे तुम्हाला मी सांगते. आता ही जी बाहीचं आहे हे अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा मार्जिन शिलाई मार्जिन जाते शोल्डर जॉईन करताना. आता हा जो भाग आहे तो बॅक साईडचा आहे, तर बॅक साईडचा भाग असा जॉईंट होतोय का प्रॉपरली तर बघायचं. इथे बघा cut to cut आपला जॉईंट झालेला आहे, म्हणजे आपली बाही जी आहे ती प्रॉपरली आलेली आहे. इथे बघा अशा पद्धतीने बाहीचा बघायचं की आपली बाही प्रॉपरली आहे का. तर ह्याच्याने आपला अंदाज येतो की माझी बाही बरोबर आहे, माझ्या ब्लाऊजला प्रॉपरली बसणार आहे. तर असं असतं बाहीमध्ये कशा पद्धतीने कट करायची आणि कशी समजून घ्यायची. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी होता सेपरेटली. अशाच पद्धतीची बाही जर तुम्ही प्रत्येक मापाचा जर कट केला तर तुमचं कुठेच अवघड होणार नाही आणि प्रॉपरली बसली जाते ब्लाऊज. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या शिवण क्लासची जी सिरीज तशीच चालू आहे, तशीच चालू राहणार आहे. आणि असेच एकदम सोप्या सोप्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा किंवा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे कशा पद्धतीने करायचं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही पेपर पॅटर्न कशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती कट करायचं हे तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगणार आहे. त्याच्यानंतर ह्याचं स्टिचिंग आलं किंवा मशीन कशा पद्धतीने चालवायची आली, बेसिक बेसिक गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. तर ते शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.